नमस्कार, My Maharashtrian Kitchen या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण MangoIceCream कसे बनवायचे हे पाहणार आहोत. या आईस्क्रीममध्ये GMS किंवा CMC powder याचा वापर कुठेही केलेला नाहीये. अगदी ओरिजिनल मँगो वापरून इथे आईस्क्रीम तयार करण्यात आलेले आहे. या आईस्क्रीममध्ये कुठेही फूड कलर किंवा एसेन्स याचा वापर केलेला नसल्यामुळे हे आईस्क्रीम अगदी नॅचरल प्रकारे झालेले आहे. अगदी आईस्क्रीम पार्लरमध्ये मिळतं तशा पद्धतीचे हे नॅचरल आईस्क्रीम इथे तयार झालेले आहे. यासाठी एका मोठ्या पातेल्यामध्ये 1 कप दूध घेतले आहे. हे दूध फुल क्रीम मिल्क आहे, म्हशीचे दूध वापरलेले आहे, म्हणजेच न तापवलेलं कच्चं दूध घेतलं आहे. हा कप 240 mlचा आहे. या दुधामध्येच आता पाव कप पिठी साखर घालायची आहे आणि पाव कप मिल्क पावडर घालायची आहे. यामध्येच आता 1 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर घालायचे आहे. हे आता चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. यामध्ये गुठळ्या ठेवायच्या नाहीयेत. कॉर्नफ्लोअरमुळे हे मिश्रण घट्ट व्हायला मदत होते. आता आपण हे व्हिस्करच्या साहाय्याने चांगले हलवून घेऊया, म्हणजे याच्यामध्ये गुठळी राहणार नाहीये. यासाठी वापरलेली मिल्क पावडर ब्रँडेड कंपनीची असावी. लूज मिल्क पावडर शक्यतो वापरू नये. तसेच कॉर्नफ्लोअरही चांगल्या प्रतीचे असावे, म्हणजे आपले आईस्क्रीम चांगले व्हायला मदत होते. हे आता चांगले हलवून झाले आहे. याच्यामध्ये गाठी आता राहिलेल्या नाहीयेत. आता आपण पुढची प्रोसेस करायला घेऊयात. तर सगळ्यात आधी आता आपल्याला हे पातेले गॅसवर ठेवायचे आहे आणि एकसारखे हलवत आपल्याला हे घट्ट शिजवून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम मात्र अगदी लो ठेवायची आहे. या दुधातली साखर विरघळून घ्यायची आहे आणि मिल्क पावडरच्या गाठी होऊ द्यायच्या नाहीयेत. तर बघू शकता यातील साखरही विरघळली आहे आणि 1 ते 1.5 मिनिटांमध्ये याला हलकीशी उकळी यायला लागलेली आहे. हलकीशी उकळी आल्यानंतर याला 2 ते 3 सेकंद गॅसवर ठेवायचे आहे आणि त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. हे मिश्रण आता चांगले शिजले आहे. मी गॅसचे बटन बंद केले आहे. हे मिश्रण आता थंड होऊ द्यायचे आहे, पण थंड होत असताना मधून मधून आपल्याला ते हलवायचे आहे, नाहीतर याला वरून साय धरली जाईल आणि वरून साय तयार होऊ नये म्हणून हे सतत हलवायचे आहे. मिश्रण थंड होत आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊ. येथे एका मोठ्या बाउलमध्ये आपण 1 कप व्हिपिंग क्रीम घेतले आहे, म्हणजे ज्या कपाने दूध घेतले त्याच कपाने व्हिपिंग क्रीम घेतले आहे. बीटरच्या साहाय्याने आता आपल्याला ही व्हिपिंग क्रीम चांगली फेटून घ्यायची आहे. साधारणपणे 3 ते 4 मिनिट ही व्हिपिंग क्रीम आपल्याला चांगली बीट करून घ्यायची आहे. त्यानंतर हळूहळू व्हिपिंग क्रीम फुलायला लागते. आता याच्यामध्ये घालू पाव कप कंडेन्स्ड मिल्क.
हे कंडेन्स्ड मिल्क मी घरीच बनवलेले आहे. आपल्याला जर हवे असेल तर कंडेन्स्ड मिल्कची रेसिपी कशी बनवायची ती मी याच्यावरती टाकू शकेल. आपल्या मागणीनुसार मी कंडेन्स मिल्कची रेसिपी याच्यावरती लोड करेल. आता कंडेन्स मिल्क आणि व्हिपिंग क्रीम चांगले बीट करून घ्यायचे आहे. साधारण 4 ते 5 मिनिटे हे बीट करून घ्यायचे आहे. अधूनमधून बीटर बंद करत करत हे मिश्रण आपल्याला 4 ते 5 मिनिटे चांगले बीट करून घ्यायचे आहे. म्हणजे आपले मिश्रण हे चांगले फ्लफी होईल आणि आईस्क्रीम अगदी छान होईल. फेटल्यानंतर हे आईस्क्रीमचे मिश्रण चांगले वाढते. आईस्क्रीमचे मिश्रण आपले चांगले फेटून झालेले आहे. याच्यामध्ये आता घालूया थंड करायला ठेवलेले हे साखर, मिल्क पावडर आणि दुधाचे हे मिश्रण. थंड झाल्यामुळे दुधाचे हे मिश्रण आणखीनच घट्ट झाले आहे. स्पॅच्युल्याच्या साहाय्याने हे मिश्रण आधी एकसारखे हलवून घेऊ आणि चांगले मिक्स करून घेऊ. आता हे सर्व मिश्रण बीटरच्या साहाय्याने चांगले फेटून घेऊ. साधारणपणे 3 ते 4 मिनिटे हे बीटरने चांगले बीट करून घ्यायचे आहे. बीटरच्या साहाय्याने फिरवल्यामुळे हे मिश्रण आता चांगले फ्लफी झाले आहे. या स्टेजलाच याच्यामध्ये घालायचा आहे आपल्याला आंबा. येथे 3 हापूसचे आंबे घेतले आहेत आणि त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. मध्यम आकाराचे 3 आंबे घेऊन त्याच्या या फोडी तयार करून घेतल्या आहेत. हे आता आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. पिठी साखर बनवलेल्या या मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपल्याला या आंब्याच्या फोडी अगदी बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला हा आंबा आता आईस्क्रीमच्या बॅटरमध्ये आपल्याला चांगला मिक्स करायचा आहे. स्पॅच्युल्याच्या साहाय्यानेच तो आधी मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा बीटरने फिरवून घ्यायचं आहे. आईस्क्रीमच्या बॅटरला आता मस्त असा कलर तयार झालेला आहे. तुम्ही बघितलं असेल, यामध्ये कोणतेही इसेन्स अथवा मँगो कलर याच्यामध्ये घातलेला नाहीये, तरी देखील याला कलर अगदीच सुंदर असा आलेला आहे. छान असे फ्लफी बॅटर इथे तयार झाले आहे. ज्या टीनमध्ये आपल्याला आईस्क्रीम सेट व्हायला ठेवायचे आहे त्यामध्ये हे बॅटर आता आपण ओतून घेऊया. येथे प्लॅस्टिकचा मोठा असा डबा घेतला आहे आणि त्यामध्ये हे सर्व बॅटर आपल्याला ओतायचे आहे.
तुम्ही पाहू शकता 1 लिटरचा हा डबा भरत आला आहे. 1 कप दुधामध्ये एवढे आईस्क्रीम इथे तयार झाले आहे. हा डबा आता एअरटाईट झाकणाने बंद करायचा आहे. याच्यामध्ये पाणी जाणार नाही, पाण्याचे थेंब जाणार नाही, याची खबरदारी घ्यायची आहे, नाहीतर याच्यामध्ये क्रिस्टल्स तयार होऊ शकतात. हे आईस्क्रीम आता आपल्याला ओव्हरनाईट सेट व्हायला ठेवून द्यायचे आहे. फ्रीजच्या डीप फ्रीजरमध्ये हाय टेम्परेचरला हे आपल्याला सेट व्हायला ठेवायचे आहे. बरोबर 12 तासानंतर आपले आईस्क्रीम अतिशय मस्त असे सेट झाले आहे. एकदम परफेक्ट आईस्क्रीम पार्लरमध्ये मिळतं तसं हे आईस्क्रीम तयार होतं आणि अगदी नॅचरल पद्धतीने हे आईस्क्रीम तयार झालेलं आहे. हे आईस्क्रीम डिशमध्ये काढल्यावरती लगेचच वितळतही नाही. रेसिपी आवडली असेल तर आपणही एकदा हे आईस्क्रीम करून पहा आणि आपल्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. घरच्या घरी लहानांपासून मोठ्यांपर्यंत भरपूर आईस्क्रीमचा आनंद घ्या. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.